नमस्कार, मी Shrikant Umrikar. तुम्ही पाहतात Analyser Lokneeti. शेवटी Delhi चे मुख्यमंत्री, आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा Arvind Kejriwal यांना ईडीनी ताब्यामध्ये घेतलं. काल संध्याकाळची आणि रात्री उशिरापर्यंत चाललेली ही सगळी घटना आहे आणि त्याच्यावरती अपेक्षेप्रमाणे विरोधकांनी ज्या पद्धतीनं छाती बडवून घ्यायला सुरुवात केलेली आहे, खरं तर सगळ्यात पहिलं हे ढोंग उघडं झालेलं आहे. कायद्यापुढं सगळे समान आहेत, संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे. ही जी बोंब करत होते तर ते हे लक्षात घेत नाहीत की कायद्यापुढं सगळे समान आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे, देशामध्ये हुकुमशाही आहे. यांनी या साध्या प्रश्नाचं उत्तर द्यावं म्हणून मी याच्यातला एक राजकीय भाग पूर्णपणे बाजूला ठेवतो. कुठल्याही गुन्ह्याच्या आरोपाच्या एखाद्या आर्थिक गैरव्यवहार जो इथं झालेला आहे त्या संदर्भामध्ये ईडीनी समन्स पाठवलेत. एक, दोन, तीन, चार, नऊ समन्स पाठवलेत आणि हे दहावं होतं. एरवी कुणालाही एक दोन समन्स पाठवल्याच्या नंतर उत्तर नाही आलं तर तिसऱ्या समन्सच्या वेळेस ताब्यात घेण्याचं प्रोव्हिजन आहे. पण तरीही यांना सवलत दिल्या गेली आणि हे समन्स टाळत राहिले. शेवटी त्यांनी समन्स स्वीकारलंच नाही. सर्व उच्च न्यायालयात, Delhi उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली की समन्सच्या संदर्भामध्येच प्रश्न उपस्थित केले. आधी ते समन्स कसं अवैध आहे, मुख्यमंत्री पदावरती असलेल्या व्यक्तीच्या विरोधात समन्स कसं काढू शकता? हे तुम्ही व्यक्तिगत पातळीवरती केलंय का, पक्षप्रमुख म्हणून केलंय का? मुख्यमंत्री सगळा शाब्दिक खेळ करून झाला, सगळा कायद्याचा किस त्यांच्या दृष्टीनं पाडून झाला. आता ही न्यायालयात गेल्याच्या नंतर उच्च न्यायालयाने यांची याचिका फेटाळली, लक्षात घ्या. नंतर जी बोंब करायला लागलेत ना, ते ढोंग उघडं का पडलं आम्ही असं सांगतो आहोत की Arvind Kejriwal आणि त्यांचे वकील जेव्हा न्यायालयात गेल्याच्या नंतर यांची याचिका फेटाळली, ईडीला जी काही कारवाई करायची आहे त्याच्या संदर्भात कुठलीही स्थगिती आम्ही देऊ शकत नाही, नंबर एक. त्यांनी आम्हाला अटक करू नये असं तुम्ही खात्री द्या. म्हणजे काय हसायची गोष्ट झाली. तपास यंत्रणा आहे, त्यांनी त्यांच्याकडे काही पुरावे गोळा केलेले आहेत आणि ते म्हणजे त्याच्यासाठी त्यांनी अधिक म्हणजे जो काही कायद्याचा वैध मार्ग आहे त्याप्रमाणे समन पाठवलेला आहे. तुम्ही त्याला उत्तर देत नाहीत आणि न्यायालयामध्ये जाऊनच सांगता की तुम्ही आम्हाला खात्री द्या की ते अटक करणार नाहीत, मग आम्ही त्यांच्या समोर त्या समन्सला उत्तर देतो किंवा तिथं हजर राहतो. अजून एक जो भ्रम वारंवार हे सगळे डावे लिब्रांडू आणि विरोधक समोर तुमच्या ठेवतायत तो मी दूर करतो. कुठल्याही गुन्ह्यामध्ये बाकीच्या कोणीही जेव्हा तुम्ही ज्याला पकडता, जो आरोपी असतो तो संशयित असतो, तो आरोपी तोपर्यंत ठरत नाही जोपर्यंत त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध होत नाही. ही सर्वसाधारण आपल्याकडची प्रक्रिया आहे. आपल्या न्याय व्यवस्थेचा एक सर्वात मोठा दोष असा आहे की कोणालाही पकडलं तर तो आरोपी होत नाही, त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध करावा लागतो.
पण पी एम एल ए म्हणजे Prevention of Money Laundering Act ह्याच्यामध्ये सगळ्यात नेमकी उलटी गोष्ट आहे. तुमच्या आर्थिक गैरव्यवहाराच्या संदर्भामध्ये आधी पुरावे गोळा केलेले असतात. एरवी गुन्हेगार पकडल्याच्या नंतर मग तपास सुरू होतो, गुन्हा घडतो आणि मग तपास सुरू होतो आणि मग तपासातून जे सत्य समोर आलं ते न्यायालयाच्या समोर ठेवून न्याय होतो. पी एम एल एच्या बाबतीमध्ये उलट आहे. तुमचे आर्थिक गैरव्यवहार कित्येक वर्षांपासूनचे तपासलेले असतात. मनी ट्रेल म्हणजे तो सगळा धागा आहे शोधलेला असतो. या संबंधित ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या जबान्या घेतलेल्या असतात, त्यांना ताब्यात घेतलेलं असतं. इथं तर मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, आता ह्या के कविता बी आर एसच्या नेत्या, हे सगळे ताब्यात घेतलेले आहेत. हे तुरुंगात आहेत ईडीच्या. या सगळ्यांची जे काही वक्तव्य आहे, त्यांनी जे काही सांगितले ते रेकॉर्ड केले गेलेलं आहे. यांचे खाते तपासलेले आहेत. ज्या खात्यावर पैसे दिले गेल्याचा संशय होता ते शोधून काढून ते पैसे आल्याच्या नंतरच त्यांना विचारले आले कसं काय. हा नुसता संशय नाही, दोन मधला फरक लक्षात घ्या. तुम्ही गोळी मारली पण तुम्ही मारलेल्या पिस्तुलातली ती गोळी होती का आणि मग ती त्याला लागली का आणि त्यावेळी तो मेला का नंतर मेला का, हे जे असं बाकीच्या चालतं ना, तसं इथं काही नाहीये. अरविंद केजरीवाल यांच्याकडे पैसे आलेत किंवा मनीष सिसोदिया यांच्याकडे आलेत की कविता यांच्याकडे आलेत, हे प्रत्यक्ष त्यांच्याशी संबंधित जी व्यक्ती असो किंवा त्यांचं खातं असो, हा सगळं मनी ट्रेल सापडल्याच्या नंतर त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. म्हणून हे जे सांगतायत हे पी एम एल एच्या बाबतीमध्ये उलट आहे, लागू पडत नाही. तिथे कुठलाही गुन्हेगार गुन्हेगार आहे हे तपास यंत्रणाला नंतर पोलिसांच्या म्हणजे न्यायालयात सिद्ध करावं लागतं. पी एम एल ए मध्ये प्रत्यक्ष गुन्हेगाराला तो गुन्हेगार नाही, निष्पाप आहे हे सिद्ध करावं लागतं. ओनस is on काय म्हणता येईल त्याला, ते आरोपी असं येते. पण हे लक्षातच घ्यायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी काही प्रक्रिया होती कायद्याची ती पूर्ण पार पडलेली आहे ना. आजही सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय जिथे तुम्ही वारंवार खेट्या मारल्या तिथे तुमचे तीन तीन सहकारी आधी तुरुंगात जाऊन पडलेले आहेत. संजय सिंग तुरुंगात आहेत, सत्येंद्र जैन तुरुंगात आहेत, मनीष सिसोदिया तुरुंगात आहेत. आता तुम्हाला पकडलंय त्याच्या मागे ह्या सगळ्यांशी केलेली विचारपूस, यांचे सगळ्यांचे ते खाते तपासणे, असंख्य गोष्टीतून आलेला परिणाम आहे हा एक. दुसरी गोष्ट म्हणजे आजही जर तुम्ही असं म्हणत असाल म्हणजे मोदी काय आणि कसे आहेत, अमित शहा काय आणि कसे आहेत, ते बाजूला ठेवा. या ज्या सगळ्या संस्था आहेत या संस्था त्यांच्या त्यांच्याच ताकदीनं काम करतायत, पूर्ण क्षमतेनं काम करतायत, स्वतंत्रपणे काम करतायत. हे जर तुम्ही मान्य करणार नसाल तर मग पुढची चर्चाच करता येत नाही. वारंवार जेव्हा आम्ही मागे जसं ईव्हीएम वरती आरोप केला होता की अरे ईव्हीएम तर दोन हजार चार पासून वापरात आहे ना, मग आधीच्या जेव्हा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तुम्ही सत्तेवर आले होते तेव्हा तुम्ही असं का नाही म्हणलं? या सगळ्या यंत्रणा ह्याच्यातला एकही कायदा नव्यानं तयार झालेला नाहीये. Prevention prevention of Money Laundering Act हा काय मोदींनी आणलेला नाहीये. ईडी ही संस्था मोदींनी अस्तित्वात आणलेली नाहीये, जन्माला घातलेली नाहीये. या सगळ्या संस्था आधी पण कार्यरत होत्या.
आताही त्या कार्यरत आहेत. त्यांच्याकडच्या अधिकाऱ्यांची नेमणूक रात्रीतून झालेली नाहीये. किंवा न्यायालयावर तुम्ही आक्षेप घेणार असाल तर हे न्यायमूर्ती काही आत्ताच्या सरकारने नेमलेले नाहीयेत. या सगळ्या व्यवस्था राजकीय उलथापालथ काय व्हायची ते हो अखंडपणे चालत आलेली गोष्ट आहे. अगदी आतापासून नाही, स्वतंत्र भारताच्या इतिहासात ही सगळी नोकरशाही, या सगळ्या व्यवस्था त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करत आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एखाद्या काही प्रमाणामध्ये ह्या गोष्टी असू पण शकतील, त्याच्यावर चर्चा करायचं काही वेगळी किंवा चर्चा करता येऊ शकेल. पण जर तुम्ही कोणा एकावरतीच म्हणाल की त्यानं सगळी संस्था सगळे ताब्यामध्ये घेतले, त्याला म्हणजे त्याचा तर्क, ह्या तर्काला उत्तर काय? अजून एक जो मुद्दा ह्या सगळ्या याच्यातून वारंवार पुढे केला जातो की भाजपकडे आले की लॉन्ड्रिंग मशीन आहे, वॉशिंग मशीन आहे, त्याला स्वच्छ करून घेतात. भाजपच्या अमुक तमुक यांना तुम्ही कसं नाही पकडलं? त्या चर्चेमध्ये इंग्रजी आणि हिंदीमध्ये फार सुंदर अतिशय विश्लेषणात्मक बारकाव्यासकट चर्चा ह्याच्यातल्या चालू आहेत, तुम्ही जरूर ऐका. त्याच्यातल्या एक आनंद रंगनाथांनी एक फार चांगला सांगितलेला मुद्दा आहे की समजा हे शंभर टक्के खरं आहे, भाजपनी सूड उगवला उगवला, विरोधी पक्षांनाच पकडलं पकडलं, तो मुद्दा राजकीय झाला, पण ज्याला प्रत्यक्ष पकडले तो गुन्हेगार आहे की नाही ह्याची चर्चा करा ना. एकूण दहा गुन्हेगार होते, त्या दहा मधले तुम्ही आठ सोडून दिले कारण की तुमचे ते भाजपशी होते, भाजपशी संबंधित होते, भाजपनी त्यांना वॉशिंग मशीननी स्वच्छ धुवून घेतलं, ओके, शंभर टक्के खरंय. जे दोन पकडले ते विरोधी पक्ष होते तेही खरे. अरे पण ते गुन्हेगार आहेत की नाही हे सांगा ना. राजकीय सुडापोटी निरागस असलेल्या, निष्पाप असलेल्या कुणा राजकीय नेत्याला पकडले तर तुम्ही हा आरोप करू शकता. दहा गुन्हेगार आहेत, त्याच्यातले आठ सत्ताधारी आहेत आणि दोन विरोधी पक्षातले, तुम्ही विरोधी पक्षातलेच का पकडले? हा तर्क न्यायालयात चालू शकत नाही. राजकीय चर्चेमध्ये किती करत बसा. अरविंद केजरीवाल यांना पकडल्याच्या नंतर अरविंद केजरीवाल गुन्हेगार आहेत की नाही, सकृतदर्शनी पुरावे आहेत की नाही ह्याच्याबद्दल चर्चा करा ना. त्यांनी शिक्षण घोटाळा असो किंवा आता किंवा ते यमुना नदीचे स्वच्छतेचा घोटाळा असो किंवा मध्ये जेव्हा पाणी साचलं होतं तेव्हा स्वच्छ नाल्यातला गाळ काढणे वगैरे त्याच्यातले सगळे घोटाळे असो किंवा आता हा शराब घोटाळा लिकर गेट म्हणून गाजते ते प्रकरण असो किंवा शीशमहल त्यांनी राहत्या घरावरती पंचेचाळीस करोड रुपये कसे खर्च केले हा मुद्दा असो, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये सकृतदर्शनी प्राथमिक पातळीवरती जे जे काही समोर दिसतंय त्याच्यातून बरं अजून एक काय सांगतात की तुम्ही आम्हाला काही पुरावे दिले नाहीत. जो गुन्हेगार आहे त्याला पकडल्याच्या नंतर त्याला पुरावा देत नसतात, हे न्यायालयात सांगत असतात. आताही या केसमध्ये न्यायाधीशांच्या केबिनमध्ये जाऊन ईडीनी जे काही कागदपत्र सादर केलेले आहेत त्याच्यावरून न्यायालयाने हे ठरवलेलं आहे की तुम्ही पुढची कारवाई करू शकता. म्हणजे न्यायालयाचं प्राथमिक पातळीवरती समाधान झाले म्हणून न्यायाधीशांनी परवानगी दिलेली आहे. पण हे काहीच समजून घ्यायला तयार नाहीत आणि छाती बडवत आहेत, लोकशाही कशी धोक्यात आली. त्याच्यावरची ही उसंतवाणी. किती जरी केली ही उठापटक, शेवटी अटक केजरूला.
कायद्याचे लांब पोहोचले हात, लालसेने घात यांचा केला. इमानदार जे शोभती कट्टर, खातात खेटर कायद्याचे. एका पाठोपाठ समन्स ते नऊ, आले नाकी नऊ व्यवस्थेला. भ्रष्ट व्यवस्थेचा कापूनिया पत्ता, मिळवली सत्ता होती यांनी. भ्रष्टाचार मोठा बुडाले आकंठ, तंबूमध्ये उंट मावेचिना. कांत फुटे ढोंग उघडे पितळ, नैतिकता तळ दिसो आला, नैतिकता तळ दिसो आला. याच्यातलं ढोंग कसे तुम्ही लक्षात घ्या. हा पक्षच मुळात एका चळवळीतून तयार झाला होता आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन करून सत्तेवरती आला होता. हे तेच लोक आहेत, नुसता कॅगनी अहवाल दिला तरी चौकशी न करता आम्ही आधी तुरुंगात टाकूत मग चौकशी करूत म्हणणारे. आज त्यांना नऊ समन्स पाठवले तरी हे त्या समन्सला उत्तर द्यायला तयार नाही. नुसता आरोप झाला तरी आम्ही तुरुंगात टाकूत म्हणणारे, नुसता आरोप झाला तरी त्या मंत्र्याचा, आमदाराचा, त्या लोकप्रतिनिधीचा राजीनामा घेऊत हे म्हणत होते. अरविंद केजरीवाल यांची ही वाक्य आहेत. साध्या घरात कसं राहणार, वॅगनार गाडीमध्ये कसं फिरणार, स्लीपर कशी घालणार, येणार, साधा एक पेन कसा वापरणार दहा रुपयाचा, सगळे ड्रामे यांचेच करून झालेले आहेत. हे स्वतःच असं बोललेले आहेत. आणि आता जेव्हा प्रत्यक्षात हे पंचेचाळीस कोटी रुपये म्हणजे ज्यांनी तेव्हा शीला दीक्षित यांच्या बाथरूममध्ये एसी लावलेला आहे असे आरोप करणारे हे लोक आता यांनी कुठं कुठे एसी लावून ठेवले त्या पंचेचाळीस कोटीच्या घरामध्ये तेच जाणे. हे जेव्हा त्या भ्रष्टाचाराबद्दल बोलत होते, कॉमनवेल्थ गेमच्या Congress च्या भ्रष्टाचाराबद्दल हे जेव्हा बोलत होते, आंदोलन करत होते, अण्णा हजारे यांना हाताशी पकडून, आज ते स्वतः अकंठ भ्रष्टाचारामध्ये बुडालेले आहे. जे दुसऱ्यावरती प्रत्यक्ष असा आरोप करतात म्हणजे काचेच्या घरात राहणारे नाहीत, हे तर नंगेच आहेत आणि आरोप मात्र दुसऱ्यावरती करायला लागलेत किंवा त्यांनी केला होता, अशी परिस्थिती आहे. कायद्याने कायद्याचं काम करावं, ईडीने ईडीचं काम करावं, त्याच्यात हे दोषी आढळले यांना शिक्षा व्हावी, निर्दोष आढळले हे बाहेर सुटावं, तो मुद्दा नाही चालला. पण ज्या पद्धतीचं ढोंग अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षाने चालवलं आणि वाईट म्हणजे त्याला सगळ्यांनी पाठिंबा दिलेला. कालपासून आपण जे बघतो आहोत ते सगळे विरोधी पक्ष, लिब्रांडू, हे विचारवंत तथाकथित, ते ज्या पद्धतीने त्यांची पाठराखण करणार आहेत ते घृणास्पद आहेत. उलट ह्यांच्या अशा कृत्यामुळेच लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.